नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाबद्दल. जुलै महिन्याचा हप्ता अनेक महिलांना मिळाला नाही, यामागची खरी कारणं काय आहे हे आज आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर ऑगस्ट महिन्याचा हप्त्याबद्दल देखील महत्त्वाचे अपडेट देणार आहोत, तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला सर्व माहिती कळणार आहे. चला तर मग जाणून घेऊया योजनेची पार्श्वभूमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. आतापर्यंत तेरा हप्ते दिले गेले आहे, परंतु जुलै महिन्याच्या अनेक अनेकांना पैसे देखील आले नाहीत. अशा महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की नक्की माझा हप्ता का थांबला आहे. नेमकं याचे कारणं एक एक करून आपण सविस्तर घेणार आहोत. मग जाणून घेऊया सात कारणं नेमकं कोणते आहे. महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यकता आहे. लाडकी बहीण योजनाचा लाभ घेत असेल तर योजनेत लाभ घेणारी महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असणे गरजेचं आहे. या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्राच्या महिलालाच मिळतो, इतर राज्याच्या महिलांना हप्ता मिळणार नाही. दुसरं कारण काय आहे जाणून घ्या. तर वयोमर्यादा पाळणे. एकवीस वर्षे ते पासष्ट वर्षे वयोगटातील महिला पात्र आहे. त्यापेक्षा कमी किंवा जास्त वय असल्यास अर्ज देखील बाद होतोय. तिसरं कारण आहे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणे आवश्यकता आहे. त्यापेक्षा जास्त उत्पन्न असल्यास लाभ देखील बंद होणार आहे. चौथं कारण असं आहे, सरकारी नोकरीला जर तुम्ही असाल किंवा कुटुंबातील कोणी नोकरीला असेल तरी देखील हा लाभ मिळणार नाही. जर महिला सरकारी नोकरीला असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. पाचवं कारण आहे इतर सरकारी योजनेचा लाभ. म्हणजे आधी जर तुम्ही इतर सरकारी योजनेचा फायदा घेत असाल तर तरी देखील हप्ता हा मंजूर होत नाही, कारण इतर सरकारी योजनेचा लाभ घे घेत असाल, जसे की पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना अशा योजनेचा लाभ घेत असेल तर या योजनेचा हप्ता देखील तुमचा बंद होणार आहे. सहावं कारण आहे राजकीय कुटुंबातील सदस्य असणे. जर तुमच्या कुटुंबातील कोणी आमदार, खासदार किंवा कोणी सरकारी अध्यक्ष कोणी असेल तरी देखील मिळणार नाही. सध्याचे किंवा माजी आमदार, खासदार कुटुंबातील महिला महिलांना योजनेचा ला हप्ता देखील मिळणार नाही. शेवटी महत्त्वाचं सातवं कारण आहे चारचाकी वाहने असतील, जसे की तुमच्या कुटुंबात ट्रॅक्टर असेल तर हे वगळता चारचाकी वाहने असतील, कुटुंबाकडे चारचाकी वाहने असल्यास लाभ देखील मिळणार नाही. मात्र ट्रॅक्टर यामध्ये अपवाद आहे, ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला हप्ता मिळणार आहे. अशा प्रकारे सात कारणं आहे. आता असा प्रश्न निर्माण होत आहे की ऑगस्टचा हप्ता हा कधी मिळणार आहे. जुलैचे पैसे मिळाल्यानंतर ऑगस्टचा हप्ता हा शेवटच्या दोन आठवड्यात किंवा सणासुदीच्या दिवसाला हा हप्ता शक्यतो येणार आहे, पण याबाबत अद्याप अधिकृत घोषणा देखील केलेली नाही.
तर शेवटी महत्त्वाचं काय आहे, जर तुम्हाला जुलैचा हप्ता मिळाला नसेल तर वरील कारणे तपासा. ऑगस्टच्या हप्त्याबाबतची अधिकृत माहिती आली की आम्ही लगेच तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर नक्की करा.